हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारा चर्मकार समाजाचा 650वा मानाचा गलेप अर्पण. अनेक राज्यातून भाविकांची मिरजमध्ये उपस्थिती. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारा चर्मकार समाजाचा मानाचा गलेप हजरत खाजा शमना मीरा यांना अर्पण करण्यात आला. चर्मकार समाजाचा गलेफ नंतर खऱ्या अर्थाने मिरजेतील उर्साला प्रारंभ होतो. हर सालप्रमाणे सातपुतेवाडा येथून पहाटेच्या सुमारास गलेपची मिरवणूक सुरू होते आणि सूर्योदय होण्यापूर्वी गलेप हा अर्पण केला जातो. चर्मकार समाजाचा गलेप झाल्यानंतर तहसील आणि पोलीस प्रशासनाचा गलेप अर्पण केला जातो. चर्मकार समाजाची गलेपची 650 वर्ष अविरतपणे सेवा सुरू आहे. या दिवशी अनेक राज्यातून चर्मकार बांधव आणि भाविक मोठ्या संख्येने मिरजेमध्ये उपस्थित असतात.
मिरजेचं आराध्य दैवत खाजा शमना मिरासाहेब यांचा 650वा उरूस आज मोठ्या प्रमाणात चर्मकार समाजाने साजरा केला. पहाटे आज सातपुतेवाड्यातून चर्मकार समाज सर्व महाराष्ट्र, कर्नाटक, भारतातून आज इथं सर्वजण जमा झाले आणि ह्या वर्षीचा विशेष म्हणून 650वा उरूस असल्यामुळं सर्वांच्यात उत्साह होता. त्यामध्ये हिंदू, मुस्लिम सर्व बांधव आज इथं होते आणि ही मिरज ही अशी नगरी आहे की आज हिंदू मुस्लिम बांधवाचे ऐक्य हे भारतानं आणि हिंदुस्थाननं घेण्यासारखं आहे. इथं सर्व समाज एकत्र येऊन खाजाबाबांची सेवा करतो आणि सर्वजण गोडानी आणि सर्वजण गोडी ते गुलाबाने राहतात आणि ते ऐक्याचं प्रतीक म्हणून मिरज हे ओळखलं जातं आहे. आणि मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना चर्मकार समाजाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमाणे यावर्षी हजरत खाजा शामना मिरासाहेब यांचा 650वा उरूस अतिशय उत्साहात व मनोभावेने आज संपूर्ण चर्मकार समाज इथं साजरा करत आहे. भारतातूनच नव्हे, जगभरातून, महाराष्ट्रातून, सर्व गावागावातून चर्मकार समाज आज या ठिकाणी येत असतो. हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा असलेला हा खूप मोठा सण आहे आणि अतिशय जल्लोषात या ठिकाणी आम्ही हा साजरा करतोय. काल रात्री आमच्या गुरुवारपेठ सातपुतेवाडा मिरज या ठिकाणी भजन, भजनी कार्यक्रम असे बरेचसे कार्यक्रम रात्रभर चालू असतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून खाजासाहेबांची, मीरासाहेबांची त्यांचे कार्य हे उद्धृत केले जाते. संपूर्ण लोकांच्या मार्फत ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक तो प्रयत्न असतो. त्याच्यानंतर पहाटे गलप या ठिकाणी आणला जातो. सातपुतेवाडा, पारकट्टा, गुरुवारपेठ चौक मार्गे, दर्गा कमान मार्गे तो दर्ग्यामध्ये आज पहाटे 6:45 वाजता या ठिकाणी तो अर्पण झालेला आहे. आमची या मुख्य कारभारी श्री बाबुराव पांडुरंग सातपुते, त्यांचा मुलगा हा प्रशांत सातपुते, आमचे तानाजीराव सातपुते, बबनराव सातपुते, संपूर्ण समाजाचे मुख्य प्रमुख सगळे लोक, संपूर्ण समाज या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहे. आणि ही 650 वर्षे ही अविरत चालू असणारी ही परंपरा आहे आणि अशीच ही पुढं चंद्र सूर्य असूपर्यंत ही परंपरा अविरत सुरू राहील.